नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आमदार अपात्रतेबाबत बोलताना खासदार तुमाने म्हणाले, शंभर टक्के निर्णय आमच्या बाजूनेच लागले हे आम्हाला माहीत आहे. आम्ही जो उठाव केला तो आम्ही सर्व कायदेशीर बाजू तपासूनच उठाव केला, असा ठाम विश्वास खासदार कृपाल तुमाने यांनी व्यक्त केला. ठाकरे यांच्याबाबत बोलताना ते म्हणाले, जे शब्दप्रयोग आहेत ते नेहमीच खूप खालच्या दर्जाचे शब्दप्रयोग राहतात. एका सभापतीला आपल्या मतदारसंघाचं काम असतं, त्या संदर्भात ते भेटले असतील, पण केस संदर्भात कोणतंही बोलणं झालेलं नाहीये. आमचे मुख्यमंत्री आहे आणि ते राहतील. प्रधानमंत्री यांचा दौरा पहिल्यापासूनच आखलेला असतो. एखाद्या राज्यात गव्हर्नर राज्यही लागलेलं असलं तरी देखील ते जातात. आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही, असं तुमाने यांनी म्हटलंय. पाहूया.
आजचा दिवस जो राजकीय वातावरणामध्ये तुमच्यासाठी वेगळा असेल, पण आमच्यासाठी रुटीन डे आहे. आणि तुम्हाला नक्की सांगतो की आजचा जो निर्णय येणार आहे त्याच्यामध्ये आम्हाला आनंद याच्यासाठी होणार की हा निर्णय शंभर टक्के नाही, एक लाख टक्के आमच्या बाजूने लागणार आहे. कारण आम्ही जो अन्यायाच्या विरुद्ध उठाव केला हा सर्व कायदेशीर बाबी तपासून उठाव केला. आणि जो व्हीपचा विषय ते लोक बोलतात, व्हीप हा विधायी कार्य जे असते त्याच्यासाठी लागू होत असते, कोणाच्या घरच्या मीटिंगसाठी कधी व्हीप लागू होत नाही.
एअरपोर्टवर आहे मी, फ्लाईट हो, ऑन एअर आहे.
त्यामुळे एक गोष्ट नक्की सांगतो की आजचा निकाल आदरणीय शिंदेसाहेब आणि आमचे सर्व आमदार खासदारांच्या फेवरचाच लागणार.
दहा किलोमीटर दूर आहे.
अ, ज्या पद्धतीने आरोप होत आहे, ज्या पद्धतीने नार्वेकर जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना भेटले, त्यावरून शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी सर्वच विरोधकांनी टीका केलेली आहे. कुठेतरी न्यायाधीश स्वतः जाऊन चोराला भेटतात अशा पद्धतीने शब्दप्रयोग झाला.
शब्दप्रयोग तर आपण बघतो आहे की सदैव त्यांच्याकडचे जे शब्द शब्दप्रयोग आहे ते अगदी खालच्या स्तरावरती जाऊन बोलायला लागलेले आहे. हे राजकीय वातावरणासाठी योग्य नाही. आणि एक सभापती, एक विधानसभेचा अध्यक्ष याला मुख्यमंत्री साहेबांकडे विधानसभेची कामं असतात, मतदारसंघाची कामं असतात, त्यानंतर विधानसभेत काय करून घ्यायचं असेल त्याच्याकरता कामं असतात. शेवटी फाईली मुख्यमंत्री साहेबांकडे जातात. त्यामुळे ते या सरकारी कामाकरता त्यांना भेटले, केसच्या संदर्भात ते त्यांना भेटलेले नाही. केसचा त्यामध्ये उल्लेख नाही, कारण केसच्या संदर्भातील सर्व गोष्टी आधी झालेल्या आहेत आणि त्यांनी काल काय आधीच निर्णय लिहूनही ठेवला असेल तर त्या केसबद्दल गेले म्हणून बोलण्यात काही तथ्य नाही आहे.
प्रधानमंत्री बारा तारखेला महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. त्या.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.